नमस्कार शेतकरी बांधवांनो, भाजीपाल्याची शेती करता करता जेव्हा एक वेळ येते की शेतकरी कुठलाही शेतकरी एक फिक्स डिपॉझिटकडे जातो तेव्हा फळबागेचा विचार करतो. आणि फळबागामध्ये पूर्वी जसं द्राक्ष, नाशिकच्या द्राक्षाचा विचार व्हायचा, पण काही अ, कोरोनाच्या काळानंतर द्राक्षामध्ये अनेक प्रॉब्लेम आल्यानंतर शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकाकडे वळण्याचा जो प्रयत्न केला त्यामध्ये पेरूची लागवड हा एक प्रयोग होता आणि त्यामध्ये बरेच शेतकरी सक्सेस झाले, काही फेलही गेले, कारण प्रत्येक नवीन पिकाची प्रॅक्टिस वेगवेगळी असते. तर आपण आलेलो आहोत आज जानोरी येथे अनिल भाऊ विधाते यांच्या प्लॉटमध्ये आणि त्यांचा एक भरलेला एक पूर्ण मस्त भरलेला जो पेरू आहे, पेरूची बाग आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. त्या लागवड कधीची आहे, त्यांना काय प्रॉब्लेम आले किंवा प्रो- किती सक्सेस झालं, किती प्रमाणात त्यांना उत्पादन मिळालं, या अशा प्रकारची माहिती घेणार आहोत. तर अ, भेटूया आपण. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अनिल सुभाष शिवदाते, जानोरी.
ठीक आहे. या किती एकरचा प्लॉट आहे तुमचा?
साधारण अं, एक बिघ्याचा प्लॉट आहे.
एक बिघा म्हणजे अर्धा एकर प्लॉट आहे.
हो.
यामध्ये किती हुंडी आहे?
साधारणतः साडेतीन ते तीनशे ते पावणे चारशे.
साडेतीनशे ते पावणे चारशे हुंडी एक बिघ्यामध्ये बसते. याची लागवड किती दिवसापूर्वी केलेली आहे?
साधारणतः दोन हजार बावीस साली गेली.
दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वीचा प्लॉट आहे.
हो, तीन वर्ष. हम्म.
याची लागवड करतानाच कसं नियोजन असते?
नियोजन याचा ट्रॅक्टरनी मशागत करून घ्यायची, अं, पान वगैरे रोटरी मारून, मग बेड वगैरे करून बेडवर ड्रीपची लाईन पसरून घ्यायची. मग त्याच्यानंतर अं, ज्याला योग्य वाटेल तशी लागवड करायची. स- ती लागवड अं, साधारणपणे नऊ बाय चार वर करता, काही नऊ पाच वर करता असं.
साधारणपणे नऊ बाय पाच ते नऊ बाय चार असं एक अंतर साधारणतः घेत घेत- ही हुंडी कुठे मिळते?
ही हुंडी आपले शिर्डी शेजारी आस्ते गाव म्हणून आहे, तिथं मिळते.
म्हणजे कलम असतो की बियापासून तयार केला?
नाही नाही, कलम असतो.
कलम असतो. आणि हुंडीची अवेलेबिलिटी लगेच होती का आधी बुक करून नंतर अं, मिळते हुंडी?
ते कसं असतं, शेवटी ऑर्डर जर जास्त प्रमाणात जर असली तर मग शेवटी तिथं पण शॉर्टेज येतं, मग आपल्याला पहिले बुकिंग करावं लागतं.
हम्म. बुकिंग केल्यानंतर हुंडी मिळते. आणि
साधारणतः एक ते दोन महिन्यात मिळून जाते.
आणि लागवड केल्यानंतर साधारणतः किती दिवसामध्ये झाड तयार होतं किंवा माल द्यायला तयार होतं?
झाड कसं आहे, लावल्या लावल्या त्याला कळी लागते, पण मग शक्यतो ती कळी धरायची नसते ती.
खुडून टाकलं.
हो हो, दीड वर्षानंतर त्याचं जे अं, झाडाचं अं, हे तयार झाल्यानंतर, अं, चांगला स्ट्रॉंग तयार झाल्यानंतर मग ती झाडाचा माल पकडायचा दीड वर्षानंतर.
म्हणजे याची लागवड अशी मल्चिंग पेपर सुद्धा करतात की त्याला काय गरज नाही तशी?
मल्चिंग पेपरवर केली तर उत्तम आहे, जेणेकरून तण वगैरे होत नाही, म्हणजे हुंडी छोटी असते, पटकन वाढ होऊन जाते हुंडीची.
झाड लहान असताना तुम्हाला मेन असे काय प्रॉब्लेम आले?
झाड तयार करताना मेन म्हणजे हेच आपलं थ्रिप्स वगैरे, मिलीबग, निमॅटोडचा प्रॉब्लेम, उमणी लागते, आहे प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये.
ओके. आणि दीड वर्षानंतर साधारणतः तुम्ही बहर धरता किंवा तोडणीला येतो माल?
हो बरोबर.
दीड वर्षानंतर माल पहिला तोडा येतो.
पहिला तोडा येतो. त्याची कटिंग साधारणतः अं, फेब्रुवारीमध्ये जर अं, घेतली आपण किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये घेतली तर आपल्याला गणपती किंवा नवरात्र हे असे भेटून जातात.
म्हणजे गणपती नवरात्रामध्ये फळाला जास्त मागणी असते.
हो हो.
ओके.
आठवा पटके थोडं दा- असं हे करून जरा विचार.
थांबा थांबा थांबा.
सर, ते बंद करू नका.
नाही का?
तुम्हाला काय बोलायचं असेल बोलून घ्या.
हा.
धन्यवाद वगैरे काय.
एकरी उत्पन्न किती काय असे पंप वगैरे कसं लावतात काय ते विचारा ना.
हम्म.
ऍक्शन.
छाटणी केल्यानंतर अं, फुल आणि फ- फळ, त्यानंतर हा फोम लावला जातो, तर किती दिवसानंतर लावला जातो? की साईज किती असते साईज?
साधा साधारणतः छाटणी केल्यानंतर अं, चार ते साडेचार पाच महिन्यामध्ये फम लावायला येत होती. फम लावल्यानंतर अं, दीड ते पावणे दोन महिन्यात हार्वेस्टिंगला माल चालू होतो.
म्हणजे दीड महिना हा फॉर्म फळावर असतो.
हो हो.
आणि याची विक्री मग जागेवर होते की बाहेर? अं,
नाही, आता पहिले कसं होतं, पंजाबला स- पेरू जायचं, पण आता कसं आहे, ऑल इंडियामध्ये कुठले पण मार्केट झाले.
हा.
पंजाब झालं, अं, पंजाब नंतर पंजाब शेजारी जालंधर आहे, परत आपलं अमृतसर आहे, परत इकडं गुजरातला अं, अहमदाबाद आहे.
मार्केटिंग याची मागणी वाढलेली आहे.
हो हो, मुंबईला पण आहे.
मागणी वाढलेली आहे.
हो.
एकरी साधारणतः किती टनेज पर्यंत उत्पन्न निघतं? म्हणजे आता तुम्हाला तीन वर्ष तुम्ही प्रॅक्टिस करताय तर किती उत्पन्न साधारणतः तुम्ही काढलं?
बरोबर. साधारणतः उत्पन्न म्हणजे दोन बार आपल्याला घेता येतं वर्षातून एकदा.
वर्षात दोन वेळा
हो, छाटणी जर केली ना, वर्षात दोन बार घेता येतं. पण मग ते कसं राहतं, झाडाची ग्रोथ जर चांगली असेल तर आपल्याला अं, दीड ते दोन कॅरेट मिळून जातं एका झाडामध्ये.
तीस तीस ते चाळीस किलो पर्यंत माल मिळतो.
हो हो हो.
आणि साधारणतः सरासरी रेट काय मिळाल तुम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
म्हणजे रेट आपल्याला यावर्षी मिळाला आहे अं, पन्नास रुपयापर्यंत मिळालेला.
आणि हायेस्ट कुठं रेट?
पन्नास पंचावन्न साठ रुपयापर्यंत विक्री झालेली जागेवरती.
म्हणजे चाळीस ते साठ रुपयापर्यंतचे याचे रेट साधारणतः मिळू शकतात.
हो.
आणि ते फोम लावल्यानंतर मग त्याला पेस्टिसाइडचा खर्च कमी येतो का? म्हणजे फवारे बंद होतात का चालूच ठेवतात?
नाही, तसं त्याला फॉर्म लावल्यानंतर मिलीबग वगैरे, जो फॉर्म लावला तरी तो आतून येतो मिलीबग, पण मग आपण त्याला खालून औषध.
हम्म. ड्रिंचिंग ड्रिंचिंगद्वारे औषधं दिली जातात.
हो हो.
आणि अं, विद्राव्य खते देतात की अं, रासायनिक खते देतात?
कसं आहे, कोणाला शक्य झालं तर रासायनिक पण दिलं तर चांगलं आहे, नाहीतर मग आपलं लिक्विड येतं झिरो बावन्न चौतीस, ऑक्साईड फॉर्म मध्ये आता नवीन नवीन खाणे आलेले, अं, साठ वीस आहे किंवा झिरो बावन्न चौतीस पण चांगलं आहे फुगवणीसाठी, साईजसाठी.
आणि दरवर्षी याला शेणखत द्यावं लागतं की कसं काय?
शेणखत टाकलं तर खूप चांगलं आहे, कारण हे फळ आहे, फ्रूट आहे, याला हे शेणखत लागतं.
हम्म. तुम्ही हा स्ट्रक्चर केला तार बांबू म्हणजे अँगलचा, हा गरजेचाच आहे की तसं नसतं?
ज्याला शक्य होईल त्यानं केला तर चांगलाच आहे, उत्तम आहे. पण खर्च क- वाढण्यापेक्षा ना आपण टमाट्याला जे हे करतो ना, तार बांबू करतो ना, तसं केलं ना तरी उत्तम असतं ते पण, म्हणजे कमी खर्च येतो.
चार बांबू. मग आता हे तुम्ही अजून बांधलेलं नाही, आता कधी बांधतात आता?
ते साधारणतः आपण अं, वजन जेव्हा होईल ना आपलं फळावरती, तेव्हा
वजन आहे.
हम्म, हम्म.
फांद्या अशा झुकायला लागतात, मग तेव्हा आपण त्याला बांधणी करून घ्यायची.
हम्म. ओके.
नाव अनिल सुभाष विधाते.
तर धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हे होते जानोरी येथील अनिल विधाते. तर यांनी आपल्याला जी पेरू पिकाबद्दल जी माहिती दिली आहे त्याबद्दल आपण त्यांच्या ऋणी आहोत. तर शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारच्या अनेक माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर अधिक काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये तीच माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.